एक्क्याण्णव साली ज्यावेळेला नगरपालिकेची निवडणूक झाली त्यावेळेला निवृत्तीबुवा भेगडे हे तत्कालीन नगराध्यक्ष होते आणि ते शेवटचे नगराध्यक्ष झाल्यानंतर लगेच नगरपालिकेची निवडणूक लागली. या निवडणुकीमध्ये आमच्या त्या भेगडाळीच्या वॉर्डमध्ये निवृत्तीबुवा भेगडेंची उमेदवारी द्यावी असा सगळ्या भेगडे मंडळींचा आग्रह होता. आणि आता जे आपले जे आमदार आहेत त्यांचे चुलते भीमाजी दादा शेळके हे देखील त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं तगडं काम करणारा मोठा कार्यकर्ता, त्यांची उमेदवारी पुढे आली. मग त्यावेळेला निर्णय घेणारे तर विश्वनाथ तात्या होते, बाकीची मंडळी होती. मग भेगडाळीतली उमेदवारी आहे, मग भेगड्यांना उमेदवारी देता आली असती, पण तसं केलेलं नाही. उमेदवारी भीमाजी दादा शेळकेंना दिली आणि भीमाजी दादा शेळकेंना उमेदवारी दिल्यानंतर निवृत्तीभाऊंची उमेदवारी थांबवली आणि समोर काँग्रेसने शिवाजी उत्तम भेगडे, बिचारा दुर्दैवाने वर्ष दोन वर्षापूर्वी आमचा तो कार्यकर्ता वारला, याला काँग्रेसने त्या ठिकाणी उमेदवारी दिली. मतदार भेगडे भेगडे आले. खरं तर मग जर भेगडे भेगडे तुम्ही जे म्हणताय ना, शिवाजी भेगडे निवडून आले असते. मी एक्क्याण्णवला त्यावेळेला कामकाज केलेला कार्यकर्ता आहे त्यांचं, भीमाजी दादा शेळकेंचा मी कार्यकर्ता आहे. त्यावेळेला सगळ्यांनी मिळून आम्ही भीमाजीराव शेळकेंनाच निवडून आणलं ना, आम्ही कुठे भेगडे पाहिली. आणि म्हणून आमच्यावरती जे आरोप होत आहेत नाहकपणाने हे चुकीचे आहेत. आम्ही सातत्याने शेळके परिवारात आमच्या विचाराशी काम करतोय, तर आम्ही त्यांना खंबीरपणाने साथ दिलेलीच आहे. आता तुम्ही जो प्रश्न